काय झालं की काल उपास होता, सगळे येणार म्हणून उपासाचे पदार्थ केले होते आणि त्यातला काही पदार्थ हे उरले होते. काही काही वेळेला काय असतं की ही मंडळी असतात ना घरातली, ही मुद्दामून काही गोष्टी मला जास्त करायला सांगतात आणि मग ते उरल्यानंतर त्याचे जो एक छान छान पदार्थ तयार होतात ना त्याची फरमाईश करतात. त्यातलेच 2 प्रकार आपण कसे करायचे ते बघणार आहोत. चला तर मग उरल्या सुरल्यापासून आणखीन छान छान रेसिपी कशा तयार होतात ते बघण्याकरता आपण आपल्या किचनमध्ये जाऊयात. येताय ना? आता काल उपास होता की नाही, त्यामुळे खिचडी केली होती, ती उरली होती. आमच्या यांना ना हा खिचडीचा केलेला पदार्थ खूप आवडतो, विशेषतः सोलापूरच्या भागामध्ये मी पहिल्यांदा खाल्ला बरं का. अगदी सोपा करायला आहे. तेल आपण तापत टाकले, ह्याच्यात आपण जिरे आणि थोडीशी मोहरी घातली. ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा परतून घेऊयात. माझा पंढरपूरचा एक भाचा आहे बरं का, त्याला ही खिचडी इतकी आवडायची की तो त्या आजीला मुद्दामून जास्तीची खिचडी करायला सांगायचा आणि आपली नेहमीची उपासाची खिचडी नाही खायचा, ही खिचडी मात्र तो अगदी त्याच्यावर ताव मारायचा. आता कांदा आपला परतला गेलाय. ही आपली थोडीशी उरलेली खिचडी आहे ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आहे की नाही गंमत वाटली की नाही? उपासाच्या खिचडीला कांद्याचा स्वाद पण अतिशय छान लागते आणि सगळ्यांना आवडते बरं का. बरं, याच्यात आता आपण खिचडीत सगळं घातलेलं आहे, फक्त आता कांदा घातला आहे म्हणून त्याच्या चवीपुरतं आपण मीठ घालणार आहोत बस. बाकी आणि कोथिंबीर घातली की आपली कांद्याच्या चवीची खिचडी तयार आहे. याच्यात आता आपण कोथिंबीर घालूयात आणि आता आपण ही खिचडी हलवून घेऊयात आणि गरम गरम खिचडी सगळ्यांना खायला देऊयात. ही सोलापूर स्पेशल कांद्याची खिचडी नक्की करून बघा आणि तुमच्याकडे सगळ्यांना आवडली का मला नक्की सांगा बरं का. आता भगर उरल्यावर काय करायचं तेही बघूयात. ही भगर आपली उरली होती, त्याचा आपण पुलाव करणार आहोत, तो कसा करायचा ते बघूयात. प्रथम आपण थोडंसं तेल घातलंय, आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यात आपण हा सगळा खडा मसाला घातलाय. म्हणजे याच्यात लवंग आहे, वेलदोडे आहेत, मिरे आहेत, 2 तमालपत्र आहेत आणि हा आपला मसाला आपण थोडासा परतून घेऊयात. आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण गाजर आणि बीन्स होत्या की नाही आपल्या, त्या सगळ्या टाकून घेतल्या बरं का. आणि हे आपण तळून घेऊयात, म्हणजे आपला पुलाव जो आपण करणार आहोत तो लवकर होईल. नाहीतर काय होतं काही काही वेळेला ना हे परतत बसलं तर ते शिजायला करायला वेळ लागतो, म्हणजे असं केलं ना की झटपट होतं. त्याच्यात आता मशरूम होते, ते मशरूमही 2-4 मी घालून घेतले. पुलाव ज्यावेळेला आपल्याला करायचा असतो की नाही त्यावेळेला ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा की हे सगळं आपण तळून घ्यावं पटकन, म्हणजे आपला पुलाव छान होतो. आता हे तळलेल्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या दुसऱ्या भांड्यामध्ये घालून घेऊयात. ह्याच्यात आता आपण थोडंसं मटार घालूयात आणि लागलीच हे तळलेल्या भाज्या घालून घेऊयात.
ह्याच्यात आपण अगदी अर्धा चिमूट दालचिनीची पूड घातली आहे, अगदी थोडीशी वेलदोड्याची पूड, अगदी अर्धा चिमूटच बरं का. हे हलवून घेऊयात. यात आलं लसूण घातलं तरीसुद्धा चालू शकतं, पण आज नेमकं आपल्याकडे केलेलं नव्हतं त्यामुळे मग मी काही घातलं नाही. तरीसुद्धा ह्या आपण जी दालचिनीची पूड आणि वेलदोड्याची पूड घातली की नाही, त्याने आपल्या भगरीला चांगला स्वाद येईल. आता ही जी भगर आहे ही सगळी आपण हाताने मोकळी करून ह्याच्यात घालून घेऊयात. भगरीत आपण आमसूल घातलं होतं ते आपण काढून घेऊयात. आता ह्याच्यावर आपण तळलेला कांदा आहे तोही घालून घेऊयात. आता ह्याच्यात आपण फ्लॉवर म्हणा, ब्रोकोली म्हणा, ज्या आपल्या भाज्या आवडीच्या असतील त्या आपण घातल्या तरी चालू शकतात. आता ही भगर उरली होती म्हणून मी हा पुलाव केला हो की नाही, पण इतर वेळेला सुद्धा असा पुलाव एखाद्या संध्याकाळी केला ना तरी तो सगळ्यांना आवडतो. आणि मुख्य म्हणजे भगर ही पचायला हलकी आणि मिलेटमध्ये येते की नाही, वेगवेगळ्या भाज्या घालून असा हा पुलाव केला आणि सगळ्यांना दिला तर तो त्यांना नक्की आवडेल. आणि मुख्य म्हणजे पौष्टिक दिल्याचं आपल्याला समाधान होईल. दरवेळेला उरली भगर म्हणून केली पाहिजे असं नाही, इतर वेळेला सुद्धा आपण एखाद्या वेळेला संध्याकाळी वन डिश मील म्हणून करू शकतो. आपला भगरीचा पुलाव किंवा वरईचा पुलाव सुद्धा तयार झाला आहे की नाही. दोन्ही पदार्थ उत्तम झाले, छान झाले आणि सगळ्यांना आवडतील यात शंकाच नाही. तुम्ही मुद्दाम एखाद्या वेळेला असे पदार्थ थोडे जास्त करा आणि त्यातनं हे नवीन पदार्थ करून सगळ्यांना खायला घाला, सगळ्यांना आवडतील मला खात्री आहे. असेच छान छान पदार्थ करून बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.